नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani ही या मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. इकडे इंद्रा आणि राणी दोघेही मिळून आबा आणि मालती यांच्यामधला दुरावा कमी करण्यासाठी प्रयत्न करत असतात. त्यांचा दुरावा मिटवताना हे दोघे मात्र नकळतपणे एकत्र येत असतात. तसं बघायला गेलं तर इंद्राच्या मनात राणीबद्दल भरपूर प्रेम आहे, पण अजून देखील त्यांना त्यांनी ते राणीकडे व्यक्त केलेले नाही. राणीला देखील माहिती आहे की इंद्रा आता नकळतपणे तिच्यावरती प्रेम करायला लागलाय, पण जोपर्यंत तो त्याच्या तोंडाने सांगणार नाही तोपर्यंत राणी देखील पुढे काहीच बोलणार नाही. आबा आणि मालती एकत्र येतील की नाही माहीत नाही, पण राणीबद्दल इंद्राच्या मनात असलेलं हे प्रेम वाढत जाणार एवढं मात्र शंभर टक्के. आता इंद्रा राणीबद्दलच्या छोट्या छोट्या गोष्टी नोटीस करायला लागलाय आणि त्याचबरोबर राणीला कसं खुश ठेवता येईल याचा तो विचार करायला लागलाय. इंद्रा या सगळ्या गोष्टीतून आधी कधीच न गेल्यामुळे त्याला या गोष्टींचा अनुभव नाही आहे, पण चिकू, अजू सगळेच त्याला मदत करतायत. परंतु इंद्रा आता लवकरच राणीबद्दलचं त्याचं प्रेम तिच्याकडे शंभर टक्के व्यक्त करणार आहे. राणीने अभ्यास करावा आणि तिने पु- खूप पुढे शिकावं अशी इंद्राची मनापासून इच्छा आहे. त्यामुळे तो तिच्यासाठी सगळी तयारी करतो आणि तिच्यासाठी एक छानसा टेबल देखील सेट करून ठेवतो, ज्यावर एक टेबल लॅम्प आणि तिला खूप छान वाटेल आणि पॉझिटिव्ह वाटेल असं वातावरण तो तिथे तयार करतो. मग राणी आतमध्ये येते तेव्हा इंद्रा म्हणतो, हे सगळं मी तुझ्यासाठी केलं आहे, तुला आता पुन्हा नव्याने शिकायला सुरुवात करायची आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे आणि मनापासून अभ्यास करायचा आहे. मग राणी अभ्यास करायला बसते. बेडरूमची लाईट चालूच असते. इंद्रा देखील झोपायचं नाटक करत असतो, पण तो अधूनमधून राणीकडे बघत असतो. राणी जशी मान फिरवून मागे बघते तसं तो पुन्हा झोपायचं नाटक करतो. त्याच वेळेला राणी उठून बाहेर जाते. मग इंद्रा नंतर बघतो तर खुर्चीवर कोणीच नसतं. मग ही नक्की गेली तरी कुठे असं म्हणत तो इकडे तिकडे बघायला लागतो. तेव्हा राणी त्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते, सर तुम्ही मला शोधताय का? इंद्रा घाबरतो, त्याला काय बोलायचं ते अजिबात सुचत नाही. इकडे पुढे राणी विचारते, सर तुम्ही माझ्यासाठी इतक्या सगळ्या गोष्टी का करताय? नक्की तुमच्या मनात माझ्याबद्दल काय आहे आणि आपलं नातं काय आहे? या सगळ्या गोष्टींचे सवाल राणी इंद्राला करत असते. पण इंद्राकडे या सगळ्या गोष्टींचा एकच उत्तर असतं की होय.